नमस्कार, पूज्यनगरी न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी.
पूज्यनगरी न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. आमदार तानाजी सावंत यांच्या घटलेल्या मताधिक्याला कारणीभूत कोण? जवळच्या लोकांच्या चुकीमुळेच सावंत यांचे मताधिक्य घटले, नागरिकांत चर्चा. आमदार निधीचे कामे काही ठराविक लोकांनी लाटले, गाव पातळीवरील कार्यकर्ता राहिला वंचित.
या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्यप्रभा मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, परंडा. 24 तास तातडीची वैद्यकीय सेवा. जगदाळे मामा हॉस्पिटलमधील अनुभवी बालरोग व सर्व रोगांवरील तज्ज्ञ डॉक्टर मनोज शिंदे व स्त्रीरोग व त्वचारोग तज्ज्ञ डॉक्टर भाग्यश्री शिंदे. सुसज्ज ICU centre, operation theatre, स्त्रीरोग, बालरोग, अस्थिरोग, हृदयरोग, त्वचारोग विभाग, 24 तास मेडिकल सेवा व एसी रूम उपलब्ध. पत्ता: सोनारी रोड, बावची चौक, परंडा.
आता बातमी विस्ताराने. कोणत्याही अधिकाऱ्याच्या एका पैशाचा मिंधा नाही. जर माझ्या नावावर जर कोणी पैसे मागितले तर मला फोन करा, असा रोखठोक बोलणारा आमदार परंडा भूम वाशी विधानसभा मतदारसंघात तानाजी सावंत यांच्या रूपाने मिळाला आहे. शिवसेना जिल्ह्यात वाढावी यासाठी तानाजी सावंत यांनी प्रयत्न केले आहे. उस्मानाबाद धाराशिव लोकसभा मतदारसंघ हा शिवसेनेचा असून लोकसभेसाठी जागा शिवसेनेला सोडावी अशी मागणी सावंत यांनी लावून धरली होती. मात्र सावंत यांच्या काही कार्यकर्त्यांच्या चुकीच्या धोरणामुळे त्यांच्याच मतदारसंघात मतांची टक्केवारी घटली आहे. राजकारणात मी पैसे कमविण्यासाठी आलो नाही, माझा शेतकरी सुखी झाला पाहिजे असं सावंत यांनी वेळोवेळी सांगून शेतकऱ्यांचे प्रश्न सोडविण्याचे प्रयत्न केले. मागासलेल्या जिल्ह्याच्या विकासासाठी सावंत यांनी पालकमंत्री असताना कोट्यवधी रुपयांचा निधी खेचून आणला होता. तसेच मतदारसंघात स्वखर्चानं अनेक कामे केली. त्याचप्रमाणे संकटग्रस्तांना आर्थिक मदत केली होती. सावंत यांनी नागरिकांसाठी जे कार्य केलं, जिल्ह्यातील एकाही आमदारानं आजपर्यंत स्वखर्चाने एकही काम केले नाही. एवढे सर्व कार्य असताना सावंत यांचे विधानसभा निवडणुकीत मताधिक्य का घटले असा प्रश्न निर्माण होतो. सावंत यांच्याबद्दल मतदारात नाराजी होती का? असेल तर त्याचं कारण काय, असा प्रश्न पडल्याशिवाय राहणार नाही. तानाजी सावंत यांनी मतदारसंघातील बऱ्याचशा जबाबदाऱ्या कार्यकर्त्यांवर सोपविल्या होत्या. मात्र कार्यकर्ते जे निर्णय घेत होते ते योग्य आहे की नाही यावर नजर ठेवण्यात आली नाही.
सावंत यांच्या भोवती नेहमीच्या कार्यकर्त्यांचा गराडा असल्याने सामान्य नागरिकांच्या भावना काय आहेत हे आमदार सावंत यांच्यापर्यंत पोहोचल्या नाही. 2019च्या निवडणुकीत tanajisavant यांना 50.1% मते पडली होती. मात्र 2024च्या निवडणुकीत 44.18% मते मिळाली. जवळपास 6% मतांची घसरण झाली आणि सावंत यांचा निसटता विजय झाला. जिल्ह्याचे पालकमंत्री असताना सावंत यांनी कोट्यवधींचा निधी आणला असताना मतांच्या टक्केवारीमध्ये घट झाली, यावर मंथन नक्कीच झाले असणार. सावंत यांच्या 5 वर्षाच्या काळातील मतदारसंघात मोठ्या प्रमाणात निधी आला होता. याचा काही ठराविक लोकांनी लाभ घेऊन आपले हात धुवून घेतले. पक्ष संघटना वाढविण्यासाठी काही चुकीचे धोरण राबविण्यात आले. नवीन कार्यकर्त्यांची भरती करून आपापल्या परीने याला बेरजेचं राजकारण नाव देण्यात आलं. मात्र गाव पातळीवरील एकमेकांचे पूर्वीचे कट्टर विरोधक किंवा मतभेद असलेल्या अनेक कार्यकर्त्यांना पक्षात घेण्यात आल्यानं पक्षांतर्गत गट पडत गेले आणि काही नवीन कार्यकर्ते जोडले गेले. पण अनेक जुने कार्यकर्त्यांची गोची झाली आणि यामुळे गावागावात गटातटाचं राजकारण सुरू झालं. जर आपण गावातून मोठी लीड दिली तरी याचे श्रेय नवीन दाखल झालेले आपले पूर्वीचे विरोधक घेतील अशी भावना निर्माण झाली आणि यामुळे काही कार्यकर्त्यांच्या मनात नाराजी पसरल्यानं जुने कार्यकर्ते शांत झाले व याचे परिणाम मतामध्ये घट झाली. अनेक कार्यकर्त्यांच्या भावना तानाजी सावंत पर्यंत पोहोचल्या नाही. सावंत यांनी ज्यांच्यावर पूर्ण विश्वास ठेवून जबाबदारी दिली होती त्यांनी बेरजेच्या ऐवजी वजाबाकीच केली. आमदार निधीचे कामे वाटप करताना देखील tanajisavant यांनी लक्ष दिलं नाही. काही कार्यकर्त्यांनी घेतलेले कामे टक्केवारीसाठी विकल्याची चर्चा आहे. 5 वर्षाच्या काळात काहींनी हात धुवून घेतले तर अनेक कार्यकर्ते वंचित राहिले. सावंत यांनी या पुढील काळात कोणावरही पूर्ण विश्वास न ठेवता स्वतः लक्ष देण्याची गरज असल्याचं म्हटलं जात आहे.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी PUJYA NAGRI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.